लोकसभेच्या तोंडावरच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला आहे. उद्धव ठाकरे यांना शिवसेनेत बंड झाल्यापासून अनेक धक्के बसले आहेत, मात्र त्यापैकीच हा एक महत्वाचा धक्का आपण बोलू शकतो, कारण उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि आमदार रवींद्र वायकर यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक रवींद्र वायकर मानले जायचे आणि रवींद्र वायकर यांनी नुकताच शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीतच काल हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर रवींद्र वायकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि काही महत्वाचं भाष्य सुद्धा यावेळी या पक्षप्रवेशानंतर केलं. काय म्हणाले रवींद्र वायकर ते सुद्धा पाहूयात. गेली 50 वर्ष मी शिवसेनेत जे पडेल ते काम केलेलं आहे. 4 वेळा नगरसेवक, 3 वेळा आमदार, अशी अनेक कामं किंवा अनेक पदांवर मी काम केलंय. ज्यावेळी मी आता पक्षप्रवेश करतोय त्यामागचं कारण हे वेगळं आहे असंही त्यांनी म्हटलं. कोविडमध्ये कामं झाली आहेत, कोविडमध्ये कामं झाली नाहीत, पण आता आरेतील रस्त्यासाठी कामं झाली पाहिजेत. लोक रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी रडतायत, यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात आणि धोरणात्मक निर्णय सत्तेत आल्याशिवाय सोडवता येत नाहीत. लोक आपल्याला निवडून देतात, आपण काम केलं पाहिजे असं या पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना रवींद्र वायकर यांनी म्हटलं. दरम्यान या पक्षप्रवेशानंतर आता उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सुद्धा शिवसैनिकांचं लक्ष लागलं होतं आणि या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाकडून स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. रवींद्र वायकर यांच्या पक्षप्रवेशावर उद्धव ठाकरे यांनी नाव न घेताच रवींद्र वायकर यांना सुनावलंय. काल उद्धव ठाकरे हे गोरेगाव मतदारसंघात आले होते, इथला दौरा त्यांनी केला आणि गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा, आणि यावेळेस उद्धव ठाकरे यांनी जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून रवींद्र वायकर यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली आहे. पाहूयात उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलं.
म्हटलं काही जण आज सुद्धा जात आहेत, जाऊ द्या. काल एक प्रश्न विचारला होता मी जोगेश्वरीच्या शाखा भेटीमध्ये, तोच तुम्हालाही विचारतो. छत्रपती शिवाजी महाराज आज 300 वर्ष 350 वर्ष होऊन गेली, बरोबर ना? किती वर्ष झाली? किमान 300 350 तर झाली. पण 350 वर्षानंतर सुद्धा खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत याची नावं घेतल्यानंतर आपण काय बोलतो त्यांना? म्हणजे 350 वर्षानंतर सुद्धा ते त्यांच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का पुसू शकलेले नाहीत. तर आत्ता जे गद्दारी करतायत त्यांना पुसायला किती जन्म घ्यावे लागतील?
मग प्रत्येकाने ठरवायचंय की मी खंडोजी खोपडेची औलाद आहे का बाजीप्रभू देशपांडे, तानाजी, मुरारबाजी यांचा मी वंशज आहे, हे आपण स्वतः स्वतःनी ठरवायचंय. म्हणून जे खंडोजी खोपडेची अवलाद असेल, सूर्याजी पिसाळेची अवलाद असेल, जा तुम्हाला तिकडे मिंदे बसलाय, जा त्याच्या दाढीखाली जाऊ शकता, कारण तो सुद्धा तीच आहे अवलाद. गद्दार म्हटल्यानंतर गद्दारच. आणि यांचं राजकीय आयुष्य आता जे काय चालले झकाझकी, मी अजून बोलत नाहीये, जरा हो रे त्यांचं सगळं काय व्हायचं ते, मग नंतर आपण बोलू. आणि काल मी
350 वर्षांनंतरही सूर्याजी पिसाळ किंवा अनाजी पंत यांच्यावरचा गद्दार नावाचा शिक्का पुसला गेलेला नाही, तर आता जे गद्दारी करतायत त्यांना किती वर्ष जातील अशी टीका uddhav thackeray यांनी केली. तसंच भाजपवर सुद्धा त्यांनी यावेळी सटकून टीका केली.